हा बघा आमचा चोर कुठं बसलाय आणि सगळं इसकटून टाकले. भाजी बी काय बस बसलायस काय?
नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji world तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघतोय kairichi kadhi. तर ही आहे कैरी. तर सगळ्यात आधी याला मी कुकरमध्ये वाफवून घेतलेली आहे. तीन शिट्ट्या काढून घेतले. तुम्ही आहे असं सुद्धा स्टीम करून घेऊ शकता पातेल्यामध्ये. तर चला तर मग आता थोडंसं डब्यात मावत नव्हतं म्हणून मी एक कट दिला होता आणि कैरी छान तीन शिट्ट्या काढून मी वाफवून घेतले. आता याची साल काढून व्यवस्थित ह्याला मॅशरने किंवा पळीने मॅश करून घ्यायचं. तर चला तर मग आता हे मॅश करून घेते मी.
सगळं काढून घेतलेस एक एक. हा होय, हा बर बर. काय आहे ती खाणार आहेस तू? आमचा चोर इथं बसलाय. बरं तुम्ही हे कमेंट करून सांगा कोणी कोणी चोरून कैऱ्या खाल्ले, असं धाडस केलंय का चोरून कोणाच्या कैऱ्या तोडून खाल्लेत का, हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता आपण बनवूया kairichi kadhi. तर इथे मी हे सगळं मॅश करून घेतलेलं आहे. पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती.
तर रेसिपी खूप सोपी आहे आणि जास्त तामझाम करायला लागत नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होते. अगदी नॉर्मल कढीसारखीच रेसिपी आहे बऱ्यापैकी. तर सगळ्यात आधी मी हाय फ्लेमवर पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे सरसोचं तेल घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल घातलं तरी चालेल. तर तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकली. माझ्याकडे इथं ताजा कढीपत्ता नव्हता, मी आज म्हणजे एकदम घेऊन येते जेव्हा जाते गेटच्या तिकडं जिथं कढीपत्त्याचं झाड आहे त्या साईडला, तर ते तोच मी कढीपत्ता थोडंसं टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी ते देशी लसूण मिळालं होतं त्यामुळे मी देशी लसूण छान आठ दहा पाकळ्या सोलून ठेचून घेतले. तुम्ही कोणताही लसूण घेतला तरी चालेल, पण ठेचून घालायचा, शक्यतो चिरून घालायचा नाही. आणि शक्यतो डाळ किंवा कढी बनवताना लसूण चेचूनच घालायचा. काही जण बघा कट करून घालतात. तर त्याच्यानंतर घातली एक हिरवी मिरची आणि हळद, थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये मग आता हा आंब्याचा पल्प घालून मिक्स करून घ्यायचं.
आणि आता ह्याला याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आणि आपण ज्या भांड्यामध्ये मॅश केलं नाही सगळं कैरीचं जे पल्प आहे तो सगळा निघण्यासाठी थोडंसं पाणी घालते. तर कढी माहीत नाही मला आयुष पण खातो की नाही आणि फौजींना आवडते की नाही. तर मी म्हणजे दरवर्षी बनवत असते, पण मी जेव्हा बनवते गावाकडे असल्यावर बनवते मी, तेव्हा फौजी म्हणजे नसतात किंवा मग नाही खात. तर त्यामुळे मग आता माहीत नाही आज मी थोडीशीच बनवते, तर एका कैरीचीच. आता चला आता मी गॅस थोडासा मोठा करते, याला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ थोडंसंच मीठ टाकायचं अंदाजे आणि त्यानंतर चवीपुरती साखर. तर कैरी जर जास्त आंबट असेल तर साखर जरा जास्त घालायची, जास्त आंबट असते त्यामुळे मी थोडंसं साधारण एक अर्धा एक चमचा साखर टाकलेले आणि याला छान उकळी काढून घ्यायची. तर बघू शकताय उकळी आलेली आहे ना. आता आपण गॅस मी लो केलेला आहे, आता थोडंसं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर एक दोन मिनिटं फक्त उकळी का उकळी येऊ द्यायची, शिजवून घ्यायची कढी. खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि या रेसिपी ही रेसिपी मी कुठून शिकले तर माझी ना माझे माझ्या सासरी माझ्या सासरमधली सगळ्यात फर्स्ट जी मैत्रीण होती माझी, असं म्हणायला काही हरकत नाही. तर म्हणजे मी एम कॉमला ॲडमिशन घेतलं होतं विट्यात लग्नानंतर, तेव्हा ती माझ्यासोबत होती. आणि त्या म्हणजे तशी ती नणंद लागते मला, पण मी तिला म्हणजे तिचं नावच घेते आणि ती पण मला म्हणजे नावानेच बोलवते. मग नंतरची माझी पहिली मैत्रीण आहे ती, म्हणजे इकडची सासरकडची. तर मग तिने मी मला ही सगळ्यात पहिला पहिल्या दिवशी जेव्हा आमचं आम्ही चाललो होतो तेव्हा मी तिच्या घरी गेले होते, कारण तिचे पप्पा सोडायला येणार होते आम्हाला दोघींना पण.
ऑडिटचा पेपर होता.
आणि त्यामुळे मग त्या त्या दिवशी तिने तिच्या मम्मीने का तिने मला माहिती नाही, बहुतेक तिनेच बनवली ती रेसिपी. आणि म्हणजे पहिल्यांदा मला खायला दिलं, मला खूप छान वाटली ती रेसिपी आणि मी रेसिपी विचारली आणि त्याच दिवशी संध्याकाळी मी गेल्यानंतर बनवली पण. अशी ही kairichi kadhi. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मी आता गॅस बंद करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या मग kairichi kadhi खायला थोडंसं वेगळं काहीतरी. Bye bye, thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
चला मग आता नवीन काहीतरी रेसिपी केली आहे तर आपला शेजार धर्म पण निभावूया आपण. तर जोक्स अपार्ट, तर ही वाटी ना माझ्या समोरच्या समोरच्या राहतात त्या दिदींची आहे आणि त्यांनी म्हणजे त्यांच्याकडून मला जेव्हा जेव्हा लागलं होतं मी बर्फ घ्यायची शेकण्यासाठी, तर माझ्याकडे फ्रीज नाही, त्यामुळे मग ती वाटी मी अशीच ठेवली होती, म्हणजे मी जेव्हा ठीक होईल काहीतरी बनवून देईन. आणि एक माझं हे की म्हणजे रिकामी भांडं मी शक्यतो देत नाही कुणाला, त्यामुळे मी आता मग बाकी काही बनव म्हणजे स्पेशल आता कधी बनवेन माहीत नाही, त्यामुळे मग मी आता ही कढी घालून देणार आहे दिदींना त्या, आणि त्यांना I hope त्यांना पण आवडेल.